तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा तसेच लाईक आणि शेअर नक्की करा अहो सरकार तर चालूच आहे जेव्हा आम्ही कधी अभिनंदन करायचं ते माझं मी ठरविन ना तुम्ही कशाला मला चालतं फुकटचे मला पत्रकार मित्रांनो मी आपल्याला स्पष्ट सांगतो तुम्ही मला फुकटचे सल्ले देण्याच्या भानगडी पडू नका मला जे वाटतं ते मी बोलत असतो आता मी फक्त आणि फक्त तुम्ही दुपारपासून इथं थांबला होता मला माझ्या कोणी सांगितलं की पत्रकार मित्र थांबलेले आहेत मी गाडीत बसून निघाले होतो कारण मला मुंबईला लगेच जायचं आहे उद्या सकाळी आठ वाजता साडेआठ वाजता सीएम साहेबांचा सा ऑफ आहे मी देवेंद्रजी त्याच विमानामध्ये आहे त्याच्यावर तेही काम आमच्या दृष्टीने महत्वाचं आहे पण तुम्ही थांबलाय तर साधारण छत्तीस जिल्ह्यांच्या बद्दल चाका काय आढावा काय नाही ते सगळं सांगण्याच्या करताचा मी प्रयत्न केलेला आहे आणि कशा मीटिंग झाल्या काय काय चाललं झालं हे सगळी पार्श्वभूमी सांगितलेली इतर पालकमंत्री म्हणून तुम्ही जे काही माझ्या लक्षात आणून दिलं कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातनं ते मात्र मी किंवा काही हे लागलेले आहेत बोर्ड लागलेले आहेत किंवा फ्लेक्स लागलेले आहेत त्याच्याबद्दल तुम्ही सांगितलेलं मी आता गाडीत बसलो की लगेचच सीपीला फोन करून दोन्ही दोन्ही तिन्ही सीपी दोन सीपी आणि एक आ, एस पी या तिघांना पण त्या बाबतीमध्ये सांगेन आणि मी नेहमीच सांगत असतो कुणीही राज्यकर्ते असले तरी कुठल्याही राज्यकर्त्यांना आपल्या आपल्या राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था चांगली ठेवावीच लागते ती चांगली राहण्याच्या करताच प्रत्येकजण प्रयत्न करत असतो आता तुम्ही प्रत्येक आपल्याला इतक्यादा म्हणजे माझा स्वभाव स्टेट फॉरवर्ड आहे इतक्यादा तुम्ही एक्स वाय झेडचं नाव घेता नंतर ते असं असं म्हणलं ते तसं म्हणले मला काय घेणं देणं त्यांचं मत त्यांनी व्यक्त केलंय मी माझी मत तुम्हाला सांगायला बसलो मी राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून जे काम करतोय त्या कामाच्या संदर्भामध्ये माहिती द्यायला तुम्हाला बसलो बाकीचे आता एवढे मोठे चॅनल एवढे सगळे पत्रकार प्रिंट मीडिया इलेक्ट्रॉनिक मीडिया एवढ्या मोठ्या महाराष्ट्रामध्ये अनेक जण कुणीतरी बोलणार काहीतरी करणार काही काही ना तर रोज वाचावीर तर आपल्याकडे भरपूर आहे रोज वीरांना काही ना काही स्टेटमेंट करायला करा, करा। केल्याशिवाय त्यांना झोपच येत नाही आता त्या प्रत्येक वीरांच्या करता उत्तर देणं हे काय माझं काम नाही मग तुम्ही म्हणाल ते काम कोणाचं आहे ज्या त्या पक्षांच्या प्रवक्त्यांचं ते त्या पद्धतीने उत्तर देतात किंवा ज्यांना अशा प्रकारची माहिती घेतल्यानंतर किंवा मिळाल्यानंतर लगेच त्याला काउंटर उत्तर देणं समाधानाचं वाटतं ते ते उत्तर देतात मला कामामध्ये नसेल मी पहिल्यापासून तुम्हाला सांगितलंय की मी सकाळपासून जे काम करायला सुरुवात करतो आपला जास्तीत जास्त लोकांचे प्रश्न कसे सोडवता येतील आपल्याला ज्या काही पदाची संधी मिळालेली आहे त्या संधीच्या माध्यमातून लोकांचे अनेक अडचणी असतात कधी तुमच्यासारखे पत्रकार मित्र काही गोष्ट लक्षात आणून देत असतात कधी आमच्या कामामध्ये लक्षात येतं की इथं असं केलं पाहिजे